भाजपने आणि मित्रपक्षांनी कमळ चिन्हावर 2019मध्ये 164 विधानसभेच्या जागांवर निवडणूक लढवली होती. त्यापैकी 105 आमदार निवडून आले होते. 2014च्या तुलनेत भाजपच्या 17 जागा कमी झाल्या होत्या. 2014मध्ये जिंकलेल्या 122पैकी 40 आमदार 2019मध्ये भाजपचे हरले होते, तर 82 आमदार हे पुन्हा दुसऱ्यांदा निवडून आले होते. 23 जागा भाजपने नव्याने जिंकल्या होत्या. आता हा झाला इतिहास, पण यावेळी निवडणुकीत इतिहास उकरून काढला जाणार आहे, कारण पुन्हा जागा वाटप आणि पुन्हा उमेदवारी कोणाला द्यायची याच पेचात भाजप आणि सर्व पक्ष आहेत. जागा वाटपात भाजपकडून 2019मध्ये जिंकलेल्या 105 जागा कायम राखल्या जाऊ शकतात. तसेच सोबत आलेल्या 7-8 अपक्षांच्या जागांवरही भाजपकडून दावा केला जाऊ शकतो. त्यासोबतच अधिकच्या 30-40 जागा भाजप आपल्याकडे घेऊ शकतं. पण याच 30-40 जागा कोणाच्या घ्यायच्या हा जेव्हा विचार येईल तेव्हाच 2014 आणि 2019चा इतिहास उकरला जाईल. 2019मध्ये लढवलेल्या 164 जागांच्या तुलनेत यावेळी भाजपच्या वाट्याला काहीशा जागा या कमीच येणार आहेत, तशी शक्यताही दिसते. त्यामुळे कमी होणाऱ्या कोणत्या जागा सोडायच्या याचीही चर्चा भाजपकडून होत आहे. शिवाय अशा अनेक जागा आहेत ज्याची अदलाबदलही अजितदादा आणि शिंदेंसोबत भाजपकडून केली जाऊ शकते. 2014मध्ये जिंकलेल्या 122 आणि 2019मध्ये नव्याने जिंकलेल्या 23 याच जागांवर दावा भाजपकडून केला जाऊ शकतो असं देखील बोललं जात आहे. तरीही काही जागांवरही तडजोड होणार आहे असंही दिसतंय आणि हेच सगळं ठरवण्यासाठी आता भाजपकडून जोरदार तयारी केली जाते. भाजपच्या कोर कमिटी आणि निवडणूक समितीची 23 सप्टेंबर आणि 24 सप्टेंबर रोजी महत्त्वपूर्ण बैठक होणार असून त्यानंतर लवकरच 50 उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात येणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्या बैठकीत सर्वच गोष्टींवर चर्चा होईल. ठराविक जागांवर उमेदवार पक्के केले जातील तर जागा वाटपात कोणत्या जागांवर दावा करायचा ते देखील ठरवलं जाईल अशीच शक्यता आहे. या बैठकीत केंद्रातील प्रभारी तसेच Maharashtra तील भाजपचे महत्त्वाचे कोर कमिटीतील नेते या बैठकीत असतील. या बैठकीमध्ये उमेदवारांच्या पहिल्या यादीवर शिक्कामोर्तब होईल आणि पितृपक्ष संपल्यानंतर ही यादी जाहीर केली जाईल अशी माहिती समोर येते. या 50 उमेदवारांच्या यादीत भाजपकडून बहुतांश विद्यमान आमदारांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. त्यात भाजपचे 10 मंत्री देखील असू शकतात. शिवाय जे आमदार 2 टर्मपासून आहेत, सर्वेमध्ये त्यांच्याविषयी सकारात्मक प्रतिसाद दिला गेलाय. लोकसभेला देखील त्या मतदारसंघात महायुतीला चांगली मतं मिळाली आहेत. अशा टॉप 50 उमेदवारांची नावं भाजपकडून पहिल्या यादीत दिली जाऊ शकतात. शिवाय 2019मध्ये 15 जागा अशा आहेत ज्या भाजपचे उमेदवार काहीशा कमी मताने हरले आहेत, त्याचा देखील विचार केला जाऊ शकतो. त्यामुळे पहिल्या यादीत उमेदवारी मिळवणं किंवा खाजगीत का होईना पण उमेदवारी पक्की असल्याचा संदेश मिळवणं यासाठी सर्वजण प्रयत्न करताना दिसत आहेत. एकूणच जागा वाटपात महाविकास आघाडी असो वा महायुती, विद्यमान आमदार जिंकण्याची खात्री असलेल्या जागा आणि एकाच पक्षाचा दावा असलेल्या जागांचं वाटप आधी केलं जाईल.
त्यानंतर अदलाबदल असेल किंवा अनेकांचा दावा असलेल्या जागांचा गुंता असेल त्यावर नंतर विचार केला जाईल असंच दिसतंय. कारण विधानसभेसाठी दोन्हीकडून उमेदवारांना प्रचारासाठी जास्तीत जास्त वेळ मिळावा यासाठीच प्रयत्न केले जाऊ शकतात. त्यामुळे आता टॉप 50 जी भाजपची यादी काढणार आहे त्यात कोणकोणाची नावं असतील, कोण कोण असेल ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजपचे टॉप 50 आमदार किंवा उमेदवार कोण असतील त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा.